दहिवडीच्या इतिहासातला याच्यापेक्षा चांगला दिवस आणि चांगला क्षण भाऊ असूच शकत नाही. ज्यावेळी दहिवडीचा दुष्काळ संपलेला आहे. अजिबात चिंता करू नका. जिथं जयकुमार गोरे आहे तिथं पैशाला कमी नाही, काळजी करू नका. या
बत्तीस गावांना शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी देणारी पाणी योजना ती येणाऱ्या तीस दिवसात आपण कार्यान्वित करतोय. जो शब्द आपण माण खटावच्या जनतेला दिला होता त्या बत्तीस गावांना पाणी दिल्याशिवाय येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचा फॉर्म मी भरणार नाही. आणि आणि भाऊ, अनेक लोकांनी म्हणलं अरे ते पाणी धरणात आणलं होतं, ते खाली कुठं आलंय, ते नदीला कुठं आलंय. आता नदीला आल्यावर गपचूप गपचूप बघतायत, लपून लपून बघतायत नदीतनं पाणी. कोण या टोकानं बघतोय, त्या झाडातनं बघतोय, कोण कुठनं बघतोय. पण आता पाणी आलं हे त्यांनाही मान्य आहे. माण खटावच्या मातीला जो दुष्काळी माती म्हणून कलंक लागलाय तो कलंक आता पुसलेला आहे आणि त्या दुष्काळ मुक्तीच्या लढाईतलं शेवटचे काही दिवस आहेत होतो ते पाणी आपल्या मान मानगंगेतनं वाहताना ते पाहताना या माणदेशी मातीतल्या प्रत्येक नागरिकाला, माता भगिनींना प्रचंड मोठा आनंद झालेला आहे. आणि तो आनंद सगळ्याच माता भगिनींच्या, सगळ्या जनतेच्या चेहऱ्यावरून ओसांडून वाहत असताना अख्खा माणदेश पाहतोय, अख्खा जिल्हा पाहतोय, अख्खा महाराष्ट्र पाहतोय. अगदी नदी काठाला आताही आपण गेला तरी काठाला माणसं कुठून नाही कुठून पाणी बघतायत, त्या पाण्याचं पूजन करतायत. माता भगिनी त्या पाण्याचं पूजन करत असताना अनेक माता भगिनींच्या डोळ्यामध्ये आलेले अश्रू मी बघितलेत आणि मला याचा आनंद आहे. या माणदेशी मातीच्या मातीतल्या जनतेला हे आनंदाचा क्षण येण्यासाठी गेल्या पंधरा वर्षापासून जो संघर्ष मी केला त्या संघर्षाला यश आलं आणि आता आपण सगळेजण अनुभूती घेतोय. अनेक लोक म्हणत होते हे शक्य नाही, अनेक नेते म्हणत होते हे शक्य नाही, जे पाणी देणारे मंत्री होते ते म्हणत होते पिढ्यान पिढ्या किंबहुना पृथ्वीच्या अंतापर्यंत या माणदेशी मातीमध्ये पाणी येऊ शकत नाही. या सगळ्यांना चुकीचं ठरवत आज आपण बघतोय पाणी वाहताना सगळेजण आपण बघतोय ना, दहिवडीत पूजन होतं.
अख्ख्या गावामध्ये प्रचंड उत्साह असताना आज पावसानं हजेरी लावली, पण मला याचा आनंद आहे, पाऊस आला तरी एकही माणूस इथनं निघून गेला नाही. आमची माता भगिनी पावसामध्ये उभी राहून आज पाण्याचं पूजन करते आणि शेवटी पावसाला थांबायला लागलं, पण आमच्या भगिनी थांबल्या नाहीत. त्या या ठिकाणी या पूजनाच्या निमित्तानं उपस्थित आहेत आणि त्या तशाच पावसात भिजत या पाण्याचं पूजन करतायत. मानगंगेला सुद्धा आनंद होईल आणि कृष्णा माईला सुद्धा आनंद होईल की ज्या मानगंगेमध्ये पाणी वाहतंय, ज्यांच्यासाठी वाहतंय, त्यांच्या भावना आज हे पाणी पण बघतंय, असं या निमित्तानं आपण सगळेजण बघतोय. मला आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत. खास करून माणदेशी मातीचं ऋण फेडण्याची संधी तुम्ही सगळ्यांनी मला उपलब्ध करून दिली. या माणदेशी मातीनं माझ्या पाठीशी आशीर्वाद उभे केले. ही लढाई दोन वर्षाची, एक वर्षाची नव्हती, ही लढाई पंधरा वर्षाची लढाई आहे. आणि या पंधरा वर्षाच्या प्रदीर्घ अशा लढाईनंतर बावीस किलोमीटरचा बोगदा, एवढी मोठं उपसा सिंचन योजना आज आपण कार्यान्वित केली आणि त्याचं पाणी आपण आंधळी धरणामध्ये पोचलं. मला वाटतं सहा महिन्या पाच महिन्यापूर्वी आपण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ते पाण्याच्या पूजनाला आले होते. आणि भाऊ, अनेक लोकांनी म्हणलं अरे ते पाणी धरणात आणलं होतं, ते खाली कुठं आलंय, ते नदीला कुठं आलंय. आता नदीला आल्यावर गपचूप गपचूप बघतायत, लपून लपून बघतायत नदीतलं पाणी. कोण या टोकानं बघतोय, त्या झाडातनं बघतोय, कोण कुठनं बघतोय. पण आता पाणी आलं हे त्यांनाही मान्य आहे. मी बऱ्याचदा म्हणलं पाणी आल्या सोडल्या सोडल्या भाऊ परवा दिवशी मी म्हणलं हे गडी म्हणणार हे पावसाचं आहे का काय, पण यांना शंका घ्यायची सवय आहे. पण या सगळ्यांना तोंड उघडायला जागा राहिली नाही. आज पाणी एवढं मोठं पाणी वाहतंय भाऊ, हे पाणी फक्त तीस टक्के आहे, वाहतंय हे पाणी तीस टक्के आहे. जेव्हा पूर्ण क्षमतेनं आपण पाणी सोडू तेव्हा हा पूल आपल्याला नवीन बांधायला लागेल भाऊ. या पुलातनं पुलाच्या खाल्लं पाणी जाणार नाही. तीसच टक्के पाणी सोडले आपण आता, त्यामुळं शंभर टक्के पाणी जेव्हा सोडू आपण तेव्हा प्रचंड मोठ्या ताकदीने पाणी वाहताना आपण सगळेजण बघू. मला याचा आनंद आहे. हे पाणी आता म्हसवडमध्ये देवापूर राजेवाडीच्या तलावापर्यंत हे पाणी जाईल. अनेकांना वाटत होतं दहिवडीत याला पाच दिवस लागतील, कोण म्हणलं बिलाला जायला तीन दिवस लागतील, पण सगळ्याचा अंदाज फोल ठरवला. सकाळी पाणी सोडलं आणि दुपारी चार वाजता बिलाला, दुसऱ्या दिवशी दहिवडी, तिसऱ्या दिवशी गोंदवल्या, चौथ्या दिवशी आज आपण बघतोय चौथा दिवस संपायच्या आत ते पाणी पळशीमध्ये पोहोचेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
पण हे पाणी सोडत असताना जो मूळ जी पाणी योजना आहे, ज्या पाणी योजनेचं भाऊ आपण भूमिपूजन केलं होतं, बत्तीस गावांना शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी देणारी पाणी योजना ती येणाऱ्या तीस दिवसात आपण कार्यान्वित करतोय. जो शब्द आपण माण खटावच्या जनतेला दिला होता त्या बत्तीस गावांना पाणी दिल्याशिवाय येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचा फॉर्म मी भरणार नाही. आणि आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो, परमेश्वर आपल्या सोबत आहे. थोडस भाऊ अडचण होती, पंधरा वीस दिवस लेट काम होत होतं, तर निवडणूक वीस पंचवीस दिवसांनी पुढे गेली. म्हणजे जयकुमारच्या सोबत निवडणूक आयोग सुद्धा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं एवढे संकट आली, एवढे प्रसंग निर्माण झाले, प्रत्येक वेळी परमेश्वराने मार्ग काढून दिला. आणि परमेश्वराने पंचवीस दिवस लेट होतोय म्हणल्यावर निवडणूक सुद्धा लेट केली. आणि आपण बघतो येणाऱ्या पंधरा सप्टेंबरच्या आत दहिवलीचा जो नदीच्या पलीकडचा भाग आहे तो सगळा भाग, त्या भागातनं पाईपलाईन जाते, तो सगळा भाग पाण्याखाली येईल. आणि तुम्हाला सांगायला आनंद होतो, दहिवलीच्या एकाच बाजूने पाणी नाही, दहिवलीच्या दोन्ही बाजूने पाणी जाणार आहे. रानमळ्याला सुद्धा आपण दहिवली याच आंधळी धरणातलं पाणी आपण देणार आहे. त्या दहिवलीतली एकही इंच जमीन भाऊ, ज्या पाण्यासंदर्भात भाऊनी मला पंधरा वर्ष दिलीप भाऊ आपण सांगत होता, दहा वर्षापूर्वी तुम्ही बैठकीत बसल्या सांगत होता, भाऊ या भागाला पाणी कसं मिळणार, या भागामध्ये आंधळी धरणाचा कॅनल आपण घेऊन या, अशा पद्धतीची भावना व्यक्त केली होती. भाऊ ती भावना आपण फक्त व्यक्त केली, पण आता ती पूर्ण होते. या भागात पाणी आता वाहताना आपण सगळेजण बघतोय. त्यामुळे या माण खटावच्या मातीला जो दुष्काळी माती म्हणून कलंक लागलाय तो कलंक आता पुसलेला आहे. आणि त्या दुष्काळ मुक्तीच्या लढाईतलं शेवटचे काही दिवस आहेत.
दहिवडीच्या इतिहासातला याच्यापेक्षा चांगला दिवस आणि चांगला क्षण भाऊ असूच शकत नाही, ज्यावेळी दहिवडीचा दुष्काळ संपलेला आहे. आणि त्यावेळी दहिवडीच्या लोकांनी छोटीशी मागणी मागितली, घाट बांधायचा. चिंता करू नका, येणाऱ्या चार महिन्याच्या आत घाट बांधून घेऊ आणि या ठिकाणी नदीच्या बाजूला एक सुंदर असा घाट आपण बांधू. आणि जर गार्डनला जागा दिलीच आपण, इथं कुठं असेल जागा नदीमध्ये माहिती नाही, तर गार्डनसाठी सुद्धा या निवडणुकीच्या आत दहिवडीची गार्डन तयार करण्यासाठी, बगीचा तयार करण्यासाठी पाच कोटी रुपयेचा निधी आपण मंजूर करून आणू आणि दहिवडीचा घाटच घाट, पण गार्डन पण आपण चांगली बांधून घेऊ. अजिबात चिंता करू नका. जिथं जयकुमार गोरे आहे तिथं पैशाला कमी नाही, काळजी करू नका. या गावाच्या आणि या तालुक्याच्या विकासासाठी जे लागेल ते शासनाकडून आपण उपलब्ध करून घेऊ.